हॅलो, आपण प्रेझेंट टेन्स शिकायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यातले पहिले दोन प्र-, उपप्रकार जे आहेत म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स यांच्याबद्दलचे व्हिडिओज तुम्ही नक्कीच पाहिले असतील. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Present Perfect Tense हा काळ पाहणार आहोत. आतापर्यंत आपण अशा पद्धतीने पाहतो आहोत की पहिल्यांदा काळाचा वापर काय आणि मग काळाचं स्ट्रक्चर काय, अशा पद्धतीने आपण जात होतो. पण या काळाबद्दल आपण थोडंसं उलटं करणार आहोत. पहिल्यांदा आपण स्ट्रक्चर पाहून घेऊयात, काळामध्ये वाक्यरचना कशा पद्धतीने होते हे पाहून घेऊयात आणि मग हा काळ नेमका वापरायचा केव्हा हेही पाहून घेऊयात. तर सुरुवात करूयात Present Perfect Tense. So structure सोपं आहे, आपण लिहित गेलो इथं तर तुम्हाला स्ट्रक्चर लक्षात येईल. इथं मी already दोन एक्झाम्पल्स दिलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. पहिलं एक्झाम्पल आहे I have drunk too much water. आता I have drunk too much water, याच्यात आय हा माझा काय झाला? सब्जेक्ट. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपण की पहिल्यांदा आपण सब्जेक्ट शोधत नाही, पहिल्यांदा आपण व्हर्ब शोधतो. ह्याच्यातलं व्हर्ब कुठला आहे? ड्रंक, पाणी पिलेलं आहे. आणि हा ड्रंक जो आहे हा कुठला आहे? व्ही वन आहे का व्ही टू आहे का व्ही थ्री आहे? व्ही थ्री आहे. So V three. त्याच्यानंतर हू ड्रँक, कोणी पाणी पिलेलं आहे? आय, म्हणून आय काय झाला? सब्जेक्ट. त्याच्यानंतर खाली इथं आपण have हे हेल्पिंग व्हर्ब वापरलेलं आहे आणि त्यानंतर मग आपलं ऑब्जेक्ट जे असतं ती ऑब्जेक्ट फ्रेज येत असते. सो स्ट्रक्चर आपलं सोपं आहे, सब्जेक्ट प्लस त्याच्यानंतर हेल्पिंग व्हर्ब घेतो आपण have किंवा has, त्यानंतर येतं आपलं व्ही थ्री ज्याला आपण पास्ट पार्टिसिपल म्हणतो, आणि शेवटी मग ऑब्जेक्ट फ्रेज. ऑब्जेक्ट तुमचं ऑप्शनल असतं अर्थात, पण बेसिक स्ट्रक्चर आहे subject plus have has plus V three plus O. आता एक प्रश्न आपण क्लिअर करून घेऊयात. इथं have किंवा has हे येणार आहे, तर have कधी आणि has कधी, पलीकडे एक चार्ट तुम्हाला दिसतो आहे, त्याच्यात आपण ते नोट डाऊन करूयात. सो आपला कर्ता फर्स्ट पर्सन सिंग्युलरचा असेल म्हणजे आय हा कर्ता असेल, तर त्याच्या पुढे आपण काय घेणार आहोत? Have. First पर्सनला प्लुरलला पण have. Second person singular plural दोन्हीला सुद्धा have. Third person plural म्हणजेच कुठला? दे किंवा plural noun. Okay, my friends, Indian cricket teams, sorry Indian cricket players, अशा प्रकारे प्लुरलचं नाऊन असेल तर तो थर्ड पर्सन प्लुरलचा करताय, किंवा दे ह्याच्या पुढे पण येतं have. मग has येणार कुठे आहे फक्त?
तर थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ता असेल तर. आणि थर्ड पर्सन सिंग्युलरचा कर्ता आता तुमच्या डोक्यात आलेला आहे, कोणता असतो? ही, शी, इट किंवा सिंग्युलरचं नाऊन असू शकतं. त्याच्या पुढं मात्र काय येणार आहे? फक्त has येणार आहे. सो आतापर्यंत तुमच्या लक्षात हे आलेलं असेल की बहुतांश वेळा थर्ड पर्सन सिंग्युलरचा कर्ता आला की वाक्यरचनेमध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण वाक्य करताना थोडंसं अलर्ट राहायचंय. थर्ड पर्सन सिंग्युलरचा कर्ता येतोय असं वाटलं तर किंवा तुम्ही तो वापरणार असाल तर अलर्ट मोडवर राहून वाक्यरचना करत असताना हेल्पिंग व्हर्ब मधला चेंज जो असेल तो आयडेंटिफाय करायचा आणि त्या पद्धतीने आपलं वाक्य बदलून लिहिणं तुम्ही अपेक्षित आहे. सो हे झालं have आणि has बद्दल. एक वाक्य मी अजून एक करून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पण आपण स्ट्रक्चर पाहूयात कशा पद्धतीने येते. सगळ्यात पहिल्यांदा काय शोधतो आपण? व्हर्ब. त्यातलं व्हर्ब आहे फिनिश्ड आणि त्याचा कुठला फॉर्म आहे? Third form. इथं लक्षात घ्या, व्ही टू येत नाहीये, पास्ट पार्टिसिपल आपण वापरतोय. हु फिनिश्ड, कोणी फिनिश केलाय होमवर्क? ही. सो हे काय झालं माझं? सब्जेक्ट. सब्जेक्ट नंतर काय आलेलं आहे? has आलेलं आहे. आता हा सब्जेक्ट नंतर has का आलं? मिळालं उत्तर तुमचं तुम्हाला? का आपण म्हणलं होतं कुठला कर्ता असायला हवा has येण्यासाठी? Third person singular. हा पण कुठला कर्ता आहे? Third person singular. So he has, subject plus has. Just, just हा शब्द तुम्ही बऱ्याचदा या काळात वापरणार आहात. का वापरता आहात याचा कारण किंवा याचं कारण तुम्हाला जेव्हा आपण युजेस पाहणार आहोत त्याचे तेव्हा समजेलच. त्याच्यानंतर so S plus has plus V three आणि what has been finished, काय फिनिश केलंय? सो काय या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काय देतं? ऑब्जेक्ट देत असतं. आणि ऑब्जेक्ट इथं काय आहे? होमवर्क आहे. सो स्ट्रक्चर पुन्हा एकदा क्लिअर झालं असेल, subject plus have has plus V three plus O. थोडंसं व्हिडिओ पॉज करा इथं, तुम्ही मनानं स्ट्रक्चर तुमच्या डोळ्यासमोर ठेवून काही व्हर्ब्स घेऊन तुम्हाला मनानुसार ह्यापैकी किंवा मनानं नाउन्स घेऊन करते वापरा आणि थोडीशी वाक्य करून बघा. आणि ते झालं की मग आपण युजेस कडे जाणार आहोत. पॉज करा व्हिडिओ, पहा, मी तोपर्यंत पुढे स्लाइड करतो. ठीक आहे, तुम्ही पॉज करून आलेला असाल आणि काही वाक्य केलेली असतील. आता आपण पाहणार आहोत मुख्यत्वे की नेमकं कधी वापरायचं. तर सगळ्यात पहिला यूज जो आहे तो आहे रिसेंट पास्ट. रिसेंट पास्ट म्हणजे अलीकडचा भूतकाळ. आता एक लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल की सर हा तर काळाचं नाव आहे प्रेझेंट टेन्स, प्रेझेंटचा उपप्रकार म्हणतोय, मग ह्याच्यात पास्ट बद्दल कसं बोललं जात आहे? तर लक्षात घ्या, हा पास्ट जो आहे तो रिसेंट आहे, अलीकडचा आहे, नुकतीच घडली आहे, जणू काही वर्तमानातच घडली आहे. अरे मी आत्ताच त्याला पाहिलं होतं.
बघा, तुम्ही मराठीत सुद्धा काय करताय? अरे, मी आत्ताच त्याला पाहिलं होतं, भूतकाळ आहे पण आत्ताच घडलंय, आत्ताच्या वर्तमानात नुकतंच घडून गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आपण हा काळ वापरू शकतो. मग किती रिसेंट? पुढचा प्रश्न यायला पाहिजे साहजिक. किती रिसेंट? पाच सेकंद, दहा सेकंद, एक तास, दोन तास, एक आठवडा, दोन आठवडा, काय नेमकं महिना, वर्ष, कशाला रिसेंट पास्ट म्हणायचं? तर ते तुमच्या सिच्युएशनवर डिपेंड असतं. ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही आता अकरावीमध्ये आहात, तर अकरावीमध्ये असाल आणि हा महिना चालू आहे, लेट से समजून चालू आहे आपण सप्टेंबर ऑक्टोबर चालू आहे असं समजू. तर तुम्ही असं म्हणू शकता की मी नुकतंच दहावी पास झालोय, कारण दहावी पास होऊन किती महिने झाले तुम्हाला? चार पाच महिने झाले. सो तुमच्या एकूण एज्युकेशनच्या पंधरा सोळा वर्षांच्या काळात चार पाच महिने हा काळ कसा आहे? छोटा आहे. ओके, पण तुम्ही असं म्हणू शकता का की I have recently passed fifth standard, आत्ताच मी पाचवी पास झालोय, असं तुम्ही म्हणू शकाल का? नाही. असं कोण म्हणू शकेल? सहावीतला मुलगा म्हणू शकेल. कळतंय मी काय म्हणतोय ते? सो हे डिपेंड आहे. कदाचित वर्ष हे सुद्धा, अख्खा वर्ष, पाच महिने हे सुद्धा रिसेंट असू शकतं, depends on the situation. For example Sachin Tendulkar, साल चालू आहे, आपण व्हिडिओ रेकॉर्ड करतोय दोन हजार पंचवीस मध्ये, तर तुम्ही म्हणाल का की सचिन तेंडुलकर हा just रिटायर्ड? नाही, सचिनला रिटायर होऊन मला वाटतं एक आठ एक वर्ष तरी झाली असतील, आठ दहा वर्ष. सो याचा अर्थ काय की तिथं आपण रिसेंट पास्ट म्हणणार नाही. पण विराट कोहली बद्दल आपण म्हणू शकू का? येस, म्हणू शकू, कारण दोनच वर्ष झालेत. एकूण विराटची कारकीर्द किती वर्षांची? मला वाटतं दोन हजार आठ नऊ पासून दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत तो खेळत होता आणि आत्ताही तो खेळतो आहे, पण वन डे खेळतोय. सो टेस्ट मधून दोन तीन वर्ष झाले रिटायर झाला. सो हे रिसेंट आहे ना. एकूण अठरा वर्षाचा कालावधी आणि त्यातली दोन वर्ष हा विचार केला तर दोन वर्ष हे फारच रिसेंट होत आहे. सो it depends, वर्ष सुद्धा रिसेंट असू शकतं, कधी कधी सेकंड सुद्धा रिसेंट असू शकतं. तुम्ही सिच्युएशन काय आहे त्यावर रिसेंट पास्ट ठरतं. आपण उदाहरण पाहूयात. I have just finished my lunch. आत्ताच मी जेवण केलंय. कधी म्हणाल हे? दुपारी दीड, दोन, अडीच, तीन, चार पर्यंत. त्याच्या पुढे म्हणाल का पाच वाजता? म्हणू शकता, जर तुम्ही साडेचार चारला जेवले असाल तर. सो अर्धा पाऊण तास, एक तास, दीड तास, दोन तास झाले असेल तर तुम्ही म्हणू शकाल की आत्ताच I have finished my lunch. So त्यासाठी हा just येतोय. मग अशी आपण जे बोलत होतो की हा just येतोय केव्हा? जेव्हा तुम्हाला नुकतंच आत्ताच घडलंय अशासाठी हा काळ वापरायचा आहे, तेव्हा just तुम्ही बऱ्याचदा वापरणार आहात. She has already scored twenty centuries. तिनं यापूर्वीच वीस सेंचुरीज मारलेल्या आहेत, नुकत्याच घडून गेलेल्या आहेत, तिनं वीस सेंचुरीज केल्यात.
असं जेव्हा म्हणायचंय तेव्हा आपण हा काळ वापरतो. दुसरं, he has not called me yet. आता याच्यात बघा नॉटचा वापर केलाय. अलीकडं अलीकडं पर्यंत, अजून तरी असं म्हणायचं असेल तरी सुद्धा हा काळ वापरताय. अजून तरी तिनं मला फोन केलेला नाही, त्यानं मला फोन केलेला नाही. सो अजूनपर्यंत, नुकतंच असं जेव्हा म्हणायचंय तेव्हा आपल्याला हा काळ वापरता येऊ शकतो. already, ओके, यापूर्वीच, असं तुम्हाला वाक्यरचना करताना ह्या काळाची रचना केली तर उत्तम राहतं. आता दुसरा यूज पाहूयात आपण. दुसरा यूज आहे effect of past action on present. भूतकाळात घडलेल्या घटनेचा परिणाम वर्तमानात सुद्धा होणार असेल तर हा काळ वापरायचा. नुसतीच भूतकाळात घडून गेलेली घटना आहे तर त्याला आपण सिम्पल पास्ट टेन्स आहे की आपल्याकडे वापरायला, पण त्या घटनेचा परिणाम आतापर्यंत होणार असेल, म्हणजे उदाहरणार्थ I have just finished my lunch and therefore I cannot eat anything now, किंवा मला आता चहा नाही घेऊ शकत मी कारण आत्ताच तर जेवलोय. सो माग भूतकाळात घडलेल्या घटनेचा परिणाम वर्तमानावर होत असेल तर आपण हा काळ वापरतो आहोत. उदाहरणार्थ I have lost my keys, अरे माझी चावी हरवली आहे त्यामुळे मग मी गेट नाही उघडू शकत, दरवाजा नाही उघडू शकत. भूतकाळातल्या घटनेचा परिणाम वर्तमानावर होतोय. दुसरं, we have finished the project, आम्ही प्रोजेक्ट केलाय त्यामुळे आता आम्ही निवांत बसू शकतो, आमचा झाला बाबा प्रोजेक्ट. सो भूतकाळातल्या घटनेचा परिणाम वर्तमानात होतोय. She has broken her leg and therefore she cannot walk, she cannot stand still. Okay, तिचा पाय मोडलेला आहे आणि त्यामुळे ती चालू शकत नाहीये, ती व्यवस्थित उभी राहू शकत नाहीये. सो भूतकाळातल्या घटनेचा परिणाम वर्तमानात होतोय असं जेव्हा असेल तेव्हा सुद्धा आपण हा काळ वापरू शकतो आहोत. सो फोकस काय आहे, प्रेझेंट रिझल्टवर जेव्हा फोकस करायचा असेल तेव्हा हा काळ आपण वापरणार आहोत. आणि आणखीन एक शेवटचा यूज आपण पाहणार आहोत तो म्हणजे लाईफ एक्सपिरियन्सेस. ever आणि never मी मुद्दामून तिथं नोट केलेलं आहे बघा. आजपर्यंत कधीच तुम्ही काहीतरी केलंय, आजपर्यंत कधीच तुम्ही काहीतरी केलेलं नाहीये किंवा तुम्ही कधीतरी काहीतरी करणार आहात, म्हणजे ever आणि never असं जेव्हा तुम्हाला शब्द वापरायचे असतील तेव्हा लाईफ एक्सपिरियन्स बद्दल बोलताना हा काळ वापरू शकता. उदाहरणार्थ I have never eaten pizza, मी आजपर्यंत कधीच पिझ्झा खाल्लेला नाहीये. ओके, सो आजपर्यंत कधीच तुमच्या लाईफ एक्सपिरियन्स, आजपर्यंत तुमच्या आयुष्याच्या अनुभवात आजपर्यंत तुम्ही पिझ्झा खाण्याचा अनुभव घेतलेला नाहीये. किंवा have you ever visited Japan, तू आजपर्यंत कधीतरी जपानला भेट दिली आहेस का? क्वेश्चन आहे. तुम्ही म्हणाल सर या क्वेश्चन मध्ये जर स्ट्रक्चर बदलतंय वगैरे, ठीक आहे स्ट्रक्चर बदलतंय. आपण आता युजेस बघतो आहोत. आपण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस कसे करायचे त्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ करणार आहोत, तेव्हा ते आपण करू. मुद्दा आता आहे युजेसचा. इथं हॅवची रचना दिसते तुम्हाला, त्यानंतर व्हिजिटेड हे व्ही थ्री दिसतंय. स्ट्रक्चर मध्ये कसं बसवायचं ते असर्टिव्हचं स्ट्रक्चर वेगळं असतं, इंट्रोगेटिव्हचं वेगळं असतं, ते आपण वेगळं बघू. मुद्दा आता काय चाललाय आपला युजेस. ever कधीतरी आजपर्यंत तुम्ही भेट दिली आहे, लाईफ एक्सपिरियन्स गेले पंधरा वर्ष, वीस वर्ष, सोळा वर्ष, जेवढे वर्ष तुम्ही जगत आहात तेवढ्या कालावधीमध्ये तुम्ही काहीतरी कधीतरी केलेलं आहे का?
याच्याबद्दल बोलायचं असेल, ever never वापरायचं असेल तर हा काळ. आणि शेवटचं वाक्य, I have travelled to Japan twice. मी दोन वेळा जपानला भेट दिलेली आहे किंवा दोन वेळा मी जपानला व्हिजिट केलेलं आहे. सो आतापर्यंतच्या तुमच्या लाईफ एक्सपिरियन्स बद्दल बोलत असताना सुद्धा तुम्हाला या काळाची वाक्यरचना करता येते. सो थोडक्यात काय, तर हा Present Perfect Tense जो आहे तो तीन युजेससाठी आपण वापरतो. एक म्हणजे रिसेंट पास्ट, नुकतीच घडून गेलेली घटना. अर्थात ती नुकतीच किती काळ नुकतीच हे तुमच्या सिच्युएशनवर डिपेंड आहे. कधी दहा सेकंद नुकतंय, कधी वर्षभर नुकतंय. दुसरा महत्वाचा याचा यूज केस आहे ते म्हणजे भूतकाळात घडलेल्या घटनेचा परिणाम वर्तमानात सुद्धा जर होत असेल, फोकस हा प्रेझेंटवर असेल, पास्टचा परिणाम प्रेझेंटवर होत असेल तरी हा काळ वापरू शकतो. आणि तिसरा म्हणजे तुमच्या लाईफ एक्सपिरियन्सेस बद्दल बोलण्यासाठी तुम्ही हा काळ वापरू शकता. सो समरी आपण केलेली आहे आणि फायनली एक महत्वाचं स्ट्रक्चर मात्र विसरायचं नाही. स्ट्रक्चर काय? S plus have has plus V three plus O, अर्थात ओ ऑप्शनल आहे. I hope ह्या काळाचं बेसिक्स तुम्हाला समजलेले असतील. पुढच्या व्हिडिओ भेटूयात नवीन एक काळ घेऊन. Thank you.